महापुरुषाचा अपमान, जाती धर्मात तेढ, पेपरफुटी आदी मुद्द्यांविरोधात कल्याणातही काँग्रेस पक्षातर्फे चिखलफेक आंदोलन करण्यात आलंय. यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महापुरुषांचा सतत अपमान, जाती धर्मात तेढ निर्माण करून सामाजिक स्वास्थ्य सतत खराब करणे, औद्योगिक विकासाला खीळ, पेपरफुटीचे ग्रहण, नेटचा गोंधळ घालून लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान, बेरोजगारी, शेतकऱ्यांची उपेक्षा, गुन्हेगारीत वाढ अशा एक ना अनेक कारणाने महाराष्ट्र अधोगतीला घेऊन जाण्याचं काम सध्याचं असंवेदनशील भाजपा पुरस्कृत सरकार करत असल्याची टीका जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी यावेळी केली आहे. तसेच या प्रश्नी राज्य सरकारचा विरोध म्हणून यावेळी काँग्रेस पक्षातर्फे महायुती सरकारच्या प्रातिनिधिक पुतळ्यावर चिखलफेक करून निषेध व्यक्त करण्यात आलाय.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे माननीय प्रांताध्यक्ष नानाभाऊ पाटोळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात युती सरकारवर चिखलफेक आंदोलन करण्याचे आदेश त्यांनी दिले होते. त्यानुसार आम्ही आज कल्याण शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने हे आंदोलन ठेवलं आहे. असंवैधानिक पद्धतीने जे सरकार या महाराष्ट्रात भाजपच्या कूटनीतीने बसवलं आहे, पक्ष फोडून घर फोडून जे सत्तेवर बसलेले आहेत, त्यांनी या दोन ते अडीच वर्षात शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, कामगार असतील, महिला असतील, महागाई असेल, या सर्वच स्तरावर हे सरकार अपयशी ठरले. आणि जे कमळ भाजपचं जे कमळ चिखलात फुलतं त्या चिखलात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला या चिखलात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलं आणि त्याचा निषेध, सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते लोकांचा आवाज बनवून आज हे आंदोलन करत आहेत. मला खात्री आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीचंच सरकार येणार, कारण लोकांमध्ये प्रचंड रोष आहे. प्रत्येक आघाडीने आज तुम्ही बघत असाल नीटची परीक्षेचे पेपर लीक झाले, शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही. आज सर्वच जण या महाराष्ट्रातील सर्व जनता त्रस्त आहे. गेल्या पाच वर्षामध्ये कुठलाही विकास, कुठलाही ठोस निर्णय हे सरकार घेऊ शकलं नाही आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही हे आंदोलन करत आहोत.